सुटला सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. एक गाडी बाद झाली, सहा गाड्या पळतात, सहा गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण बाजी मारतोय, एक नंबरचा मानकरी कोण होतोय, लढत पाहायला मिळते. सुंदर अशा तीन गाड्या अलीकडे पाहिजे पलीकडे, लढत अतिशय सुंदर आहे. मागच्या गाड्या बघा.
ताबडतोब बक्षीस वितरण समारंभ होणार आहे.
हा पंच निकाल सगळे सुट्टे निकाल आहेत, सग-
पंचांनी पंचांनी ताबडतोब निकाल द्यावा.
सगळे निकाल सुट्टे आहेत. पंच निकाल व्यवस्थित बघून निकाल घ्या.
पंचांनी निकाल व्यवस्थित लवकरात लवकर द्यावा.
सात गाड्या पळाल्या, एक गाडी बाद झालेली आहे आणि सहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळालेली आहे. तिथंच बघून घ्या, अजून रिवर्स घ्या, तिथंच बघू द्या सगळ्यांना, तिथंच कॅमेरा या ठिकाणी शूटिंगवर.
संयोजकांना विनंती आहे की आपण ताबडतोब निकाल इकडे द्या. निवेदकाला विनंती आहे आपण निकाल द्या.
फायनलचा फेरा या ठिकाणी सुटलेला आहे. पंच या ठिकाणी काही वेळातच या या ठिकाणी निकाल आणून देत आहेत.
पंच ताबडतोब निकाल आणून द्या इकडं. बक्षीस समारंभ स्टेजवरतीच होणार आहे.
आहेत सगळे बरोबर आहेत, घ्या पुढे घ्या. निकाल रेषेवरती या ठिकाणी स्लो मोशन मध्ये घ्या, म्हणजे पंचांना निकाल द्यायला कुठली अडचण येणार नाही. हा थोडं थोडं हळूहळू पुढे घ्या, तिथं झूम करा वाटलं तर.
चला पंच कमिटी निकाल ताबडतोब इकडे द्या.